yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जिल्हाधिकाऱ्यांचा हा प्रस्ताव मंजूर झाला तर देशात चमकेल Solapur.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यात एकात्मिक पर्यटन आराखडा शासनाला सादर केलाय. Maharashtra तील सर्वात महाकाय उजनी धरण प्रकल्प आहे. Solapur शहराचे 180 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र आहे. मात्र उजनी धरण भरल्यानंतर उजनी धरणाचं क्षेत्र Solapur शहराच्या जवळपास तिप्पट म्हणजे 550 चौरस किलोमीटर एवढ्या क्षेत्रावर पाणीच पाणी चोहीकडे असतं. धार्मिक पर्यटन, कृषी पर्यटन, जलपर्यटन अशा विविध पर्यटनाचा एकत्रितपणे विचार करून उजनी धरण परिसरावर पर्यटनाच्या दृष्टीनं विविध सुविधा निर्माण करण्याचं नियोजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलंय. या धरण परिसरात विविध बायोडायव्हर्सिटीचं दर्शन होतं, शिवाय हजारो पक्षी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून उजनी धरणाचा विकास केल्यास या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल, शिवाय देश विदेशातून पर्यटक येतील. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना हा प्रस्ताव शासन दरबारी मंजूर झाला आणि त्यासाठी 200 ते 300 कोटी रुपयांचा निधी मिळाला तर जिल्ह्याचं भविष्य उजळणार आहे. यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी शासन दरबारी आपला दबाव वाढवावा तरच हे शक्य आहे. आज बकरीद असल्यानं Solapur शहरातील मुस्लिम बांधवांनी 5 ठिकाणी केलं सामूहिक नमाज पठण. पालकमंत्री चंद्रकांत पाटील बुधवारी Solapur शहरात जिल्हाधिकारी कार्यालयात घेणार विविध कामांचा आढावा, तर हिरज येथील रेशीम कोष खरेदी विक्री इमारतीचं करणार उद्घाटन. उजनी धरणात 12% म्हणजे जवळपास 7 TMC पाणी वाढलं. आता सर्वच ठिकाणी मान्सूननं घेतलाय ब्रेक. पाऊस कधी होईल याचीही उत्सुकता. राज्यातील उद्योजक, बिल्डर्स, वकील, डॉक्टर, शास्त्रज्ञ तसंच शेतकऱ्यांची 25 जून रोजी कोल्हापुरात होणार शाश्वत विकास परिषद. राज्यातील 14 लाखपेक्षा अधिक कामगारांना दिलासादायक निर्णय. कामगारांच्या कोणत्याही अर्जावर कामगार अधिकाऱ्याकडून आता सेवा हमी कायद्यानुसार 3 दिवसात निर्णय घेणं बंधनकारक.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
प्रफुल्ल पटेल गोंदियामध्ये म्हणाले, राष्ट्रवादी विधानसभेसाठी 70 ते 80 जागांची मागणी करणार. रेल्वे पुलाला 100 वर्ष उलटून गेल्यामुळे रेल्वे अधिकाऱ्यांनी सोलापुरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक अर्थात भैया चौकातून रेल्वे उड्डाण पुलावरून मंगळवेढा रोडकडे जाणारी जड वाहतूक केली बंद. तरीही छत्रपती संभाजी महाराज चौक ते CNX हॉस्पिटलकडे जाणाऱ्या बाह्यवळण रस्ता करण्याकडे Solapur महापालिकेचं दुर्लक्ष. माजी आमदार आडम मास्तर यांनी शरद पवार यांची भेट घेऊन Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची केली मागणी. Maharashtra chamber of commerce and इंडस्ट्रीजच्या अध्यक्षपदी पुन्हा कोल्हापूरचे ललित गांधी, Solapur विभागातून केतन शहा आणि संजीव पाटील यांची निवड. Solapur महापालिका आता शहरातील 65% भागाला 6 दिवसात ऐवजी 4 दिवसाआड पाणीपुरवठा करणार. Solapur झेडपीच्या गेट शेजारी महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं खोकी काढल्यानंतर पुन्हा थाटली. 15 दिवसात खोकी काढण्याचे न्यायालयानं दिले आदेश. लेखी परीक्षणाचा अहवाल सादर न केल्यामुळे Solapur जिल्ह्यातील 37 ग्रामसेवकांना विभागीय आयुक्तांनी केला प्रत्येकी 25,000चा दंड. 19 जूनपासून T20 विश्वचषक करंडक स्पर्धा सुपर 8 फेरीचा थरार पाहायला मिळणार आहे. भारताचा 20 जूनला अफगाणिस्तान विरुद्ध सामना. Solapur महापालिकेतील अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे सेवानिवृत्ती झाल्यामुळे शहापुरे यांच्याकडे अतिक्रमण विभागाची जबाबदारी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्यातील 20 लाख महाविद्यालयीन मुलांना शाळेमध्येच मिळणार उद्यापासून एसटीचा पास. 57 लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा, सगळे सोयऱ्यांच्या GRला विरोध. ओबीसी नेत्यांच्या बैठकीत विधानसभेच्या 288 जागा लढवण्याचा ठराव. एकनाथ शिंदे म्हणाले, आम्ही मोदींना सांगितलं तुमच्या 400 पारच्या घोषणेमुळे कार्यकर्ते रिलॅक्स झाले होते म्हणून विरोधकांच्या जागा वाढल्या. विधानसभा निवडणुकीत दोस्तीत कुस्ती होणार. पुण्यातील 6 मतदारसंघांवरून ठाकरे गट, शरद पवार गटात संघर्षाची तयारी. आज बकरीद निमित्त कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर मुस्लिम बांधवांची नमाज. शिंदे गटाकडून आंदोलन, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
राज्यातील एकनाथ शिंदे प्रोटोकॉलनुसार मुख्यमंत्री, पण आमच्यासाठी देवेंद्र फडणवीसच लीडर, आमदार गणेश नाईक यांचं वक्तव्य. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या लोकांना काँग्रेस खपवून घेणार नाही, भिवंडीतील आमदार टी राजानं केलेल्या वक्तव्यावरून नाना पटोलेंची प्रतिक्रिया. लोकसभा अध्यक्षपदावरून घमासान सुरू, जेडीयू तयारी, पण चंद्राबाबूंच्या टीडीपीनं सुद्धा मागणी केल्यानं भाजपचं टेन्शन वाढलं. हा नडीचा डाव आता बंद करा. मतमोजणी पूर्ण झाली नसती तर मला कसं काय विजयी घोषित केलं असतं, रवींद्र वायकरांचा कीर्तिकरांना सवाल. मुख्यमंत्री शिवरायांच्या रयतेचे नाहीत तर केवळ मराठ्यांचे, लक्ष्मण हाकेंची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर टीका.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.